नमस्कार मित्रांनो, अतिशय मनापासून स्वागत आहे तुमचं u way marathi या शेअर मार्केटच्या मराठी चॅनलमध्ये. आमचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुढील येणाऱ्या 10 मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे biggest IPO of pharma sector, pharmaceutical सेक्टरमधला सगळ्यात मोठा IPO जो की येणार आहे पुढच्या आठवड्यात. तो कधी येणार आहे, त्याची किंमत काय असणार आहे, त्याची लॉट साईज काय असणार आहे, कुठली त्यात गुंतवणूक असणार आहे आणि कुठल्या देशाचा तो देशाच्या भागीदारीत तो आहे, हे पण मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. हा ग्लँड फार्माचा IPO आहे, हे तर बहुतेक जणांना माहिती असेल, कारण की हा IPOची खूप जास्त हवा झालेली आहे ती यासाठी की हा Biggest IPO आहे फार्मा सेक्टरचा येणारा. याच्या आधीचा जो मी IPO विषयक व्हिडिओ टाकला होता तो LICचा IPO होता. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल, नसेल तर करून घ्या, असेल तर त्या लिस्टमध्ये, व्हिडिओच्या लिस्टमध्ये तुम्हाला LICचा IPO विषयी माहिती मिळून जाईल. जर तुम्हाला डिमॅट अकाउंट उघडायचं असेल तर त्यासाठी हा अपस्टॉक डिमॅट अकाउंट आणि झेरोधा डिमॅट अकाउंट किंवा एंजल ब्रोकिंगचं डिमॅट अकाउंट असं लिहून मला या क्रमांकावर व्हॉट्सअप करा. अधिक माहितीसाठी तुमचं नाव, गाव आणि ईमेल सेंड करा. तुम्हाला मी काही Details पाठवेल ज्याच्याद्वारे तुम्हाला शेअर मार्केटची अधिक माहिती मिळू शकेल. तुम्ही जर माझ्याकडे डिमॅट अकाउंट उघडताय तर तुम्हाला 5 e book, option chain analysis course आणि मोफत ट्रेनिंग व्हिडिओ माझ्याकडनं पर्सनली मिळणार आहे. डिमॅट अकाउंटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाचे intraday चे, बेसिकचे, मार्जिनचे पुस्तके पण दिलेली आहेत. इंस्टाग्रामवर स्टॉक मार्केट 7 म्हणून आहोत, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर वळूया मुद्द्याच्या गोष्टीकडे. मुद्द्याची गोष्ट आहे की जो IPO येतोय तर तो कधी येणार आहे. आज तारीख आहे 4 नोव्हेंबर आणि IPO येणार आहे 20 नोव्हेंबर रोजी. 9 नोव्हेंबर रोजी हा IPO येणार आहे नोव्हेंबर 9 रोजी. ओके, आणि तुम्हाला जवळपास 5 दिवस मी अगोदरच ही गोष्ट सांगतोय IPO येणार आहे. त्यामागचं कारण असं आहे की तुम्ही सुद्धा या IPOचा थोडाफार अभ्यास करावा, माहिती घ्यावी 10 ठिकाणावरनं, तुमच्या मित्रपरिवारांना विचारावं, जेणेकरून त्यांचा पण सल्ला तुम्हाला मोलाचा ठरेल, त्यांच्याकडून पण तुम्हाला माहिती मिळेल. IPO हा 9 तारखेला ओपन होणार आहे आणि 11 तारखेला बंद होणार आहे. त्यावेळेस तुम्ही IPO साठी अप्लाय करू शकता. सोबतच हा जो IPO आहे याची व्हॅल्यू फक्त 1 रुपया पर इक्विटी शेअर.
आता फेस व्हॅल्यू म्हणजे काय? फेस व्हॅल्यूचा जर मराठीत अर्थ काढला किंवा शेअर मार्केटच्या भाषेत अर्थ काढला तर फेस व्हॅल्यू म्हणजे दर्शनिक व्हॅल्यू. ही दर्शनिक व्हॅल्यू काय असते तर ती त्या शेअरची मूळ किंमत असते. ओके, त्या शेअरची मूळ किंमत असते. म्हणजे त्या शेअरची मूळ किंमत किती आहे? 1 रुपयाच ही त्या शेअरची मूळ किंमत आहे. आता ज्या वेळेस आता याचं इम्पॉर्टन्स काय या फेस व्हॅल्यूचं, समजा इथे जर फेस व्हॅल्यू 10 रुपये असली असते, ओके, इथे जर फेस व्हॅल्यू 10 रुपये असली असती, जेव्हा शेअर स्प्लिट झाला असता, म्हणजे जेव्हा शेअर स्प्लिट झाला असता त्यावेळेस त्या 10 रुपयाच्या किंवा त्या एका शेअर मागे तुमचे 10 शेअर झाले असते, जर फेस व्हॅल्यू त्यांनी 1 रुपया अशी केली असती तर. म्हणजे काय होतं, जेव्हा स्प्लिट होतो म्हणजे काय की ज्या ज्या वेळेस किंमत वाढती शेअरची खूप जास्त, त्यावेळेस कंपनी काय करते, रिटेलर गिऱ्हाईकांना किंवा इतर कंपन्यांना सोप्या पद्धतीने खरेदी करता यावी यासाठी शेअर स्प्लिट करत असते. ओके, आणि या शेअर स्प्लिट करते म्हणजे काय की त्याची फेस व्हॅल्यू कमी करते. 10ची जर 1 केली तर तो 10व्या भागाचा त्याचा हिस्सा बनेल. म्हणजे जर 1000 रुपयाचा शेअर असेल आणि त्याची फेस व्हॅल्यू 10 रुपये, ठीक आहे, आता तो मी 1 रुपयात स्प्लिट केला, ओके, तर तो एक शेअर कितीचा येईल? एक शेअर येईल फक्त 100 रुपयाचा. अशा प्रकारे तर याची फेस व्हॅल्यू आहे 1 रुपया, म्हणजे हा स्प्लिट होऊ शकत नाही. हा, कंपनी याच्यावर तुम्हाला बोनस देऊ शकते, कंपनी याच्यावर तुम्हाला डिव्हिडंड प्रोव्हाइड करू शकते, परंतु आता ती पुढची गोष्ट झाली सगळी. फेस व्हॅल्यू तर सध्या याची 1 रुपया पर शेअर आहे. तुमच्या मनात आता प्रश्न असेल की IPO ची Price किती असेल. <clears throat> मित्रांनो, मी IPO वरचे बरेच व्हिडिओ बनवलेले आहे आणि एक व्हिडिओ असा पण बनवलेला आहे की यावर्षी आलेले IPO. Okay, मी तो व्हिडिओ मुद्दाम बनवलेला आहे यावर्षी जे जे IPO आलेले आहे, कारण की त्यात आपल्याला एक गोष्ट समजते आणि मी त्यात माझे रिकमेंडेशन पण सांगितले होते. त्यात आपल्याला जी गोष्ट समजते अशी की कुठलाही जरी IPO आला तरी त्याच्यासाठी आपण जवळपास 15,000 रुपयेच पे करतोय, 14,000 ते 15,000 रुपयाच्या आसपासच पे करतोय. आता या IPOच्या शेअरची Price 1490 रुपये आहे, 1490 ते 1500 च्या मध्ये असणार आहे. ठीक आहे, मग आता ही जी Price आहे पर इक्विटी शेअर, याच्यानुसार जर तुम्ही 10 शेअर घेतले तर किंमत किती होती? 15,000 रुपये. आणि मोस्ट ऑफ टाइम हीच किंमत तुमच्या IPOचे टोटल IPOची व्हॅल्यू असते. याचा मार्केट लॉट पण आहे 10 शेअरचा, म्हणजे तुम्ही याची मिनिमम क्वांटिटी जी ऑर्डर करायची आहे तुम्हाला, तर मिनिमम क्वांटिटी तुम्ही 10 शेअर ऑर्डर करू शकता. आता तुम्ही म्हणाल नाही माझ्याकडे 10 शेअर नाही, माझ्याकडे पैसे जास्त आहे, मला जास्त क्वांटिटी ऑर्डर करायची. हो, करू शकता. एका अकाउंटवरनं तुम्ही 30 क्वांटिटी ऑर्डर करू शकता, म्हणजे 3 क्वांटिटी ऑर्डर करू शकता. दुसरं जर अकाउंट असेल तुमचं तर त्याच्यावरनं पण 30 क्वांटिटी, अशा प्रकारे तुम्ही ती ऑर्डर करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर सोप्या पद्धतीने IPO साठी अप्लाय करायचं आहे तर तुमचा अपस्टॉकचं अकाउंट असणं गरजेचं आहे आणि त्या अकाउंटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. त्याचा फायदा काय आहे हे पण मी थोड्या वेळात तुम्हाला सांगणार आहे. तर मार्केट लॉट याचा किती लॉट साईज काय आहे, तर लॉट साईज आहे 10 शेअरची आणि 10 शेअरची लॉट साईज असल्यामुळे याची टोटल किंमत तुम्हाला 15,000 रुपये मोजावे लागणार आहे. शिवाय तुम्हाला मिनिमम ऑर्डर 10 शेअरची द्यावीच लागणार आहे. ओके, आणि याची जी लिस्टिंग होणार आहे ती BSE वर पण होणार आहे आणि NSE वर पण होणार आहे. चिंतेचा विषय हा नाहीये, तुम्हाला लॉट साईज, मार्केट ऑर्डर वगैरे माहिती झालं. आता कंपनीविषयी माहिती सांगतोय मी तुम्हाला. ही जी ग्लँड फार्मा आहे हिचा 2020 मार्चमध्ये जो रेव्हेन्यू होता तो रेव्हेन्यू जवळपास 2722 कोटी रुपयांचा होता. या ठिकाणी हे थोडंसं वेगळं झालेलं आहे, म्हणजे मराठी अर्धी अर्धी इंग्लिश. तर 2772 हे खूप जास्त रुपये आहे. याचा जो महसूल म्हणजे रेव्हेन्यू म्हणजे कंपनीने किती विक्री केली आणि त्याच्यातून कंपनीला किती पैसे भेटले, तर हे ऑब्व्हियसली खूप जास्त पैसे आहे. त्यामुळेच कदाचित या कंपनीच्या शेअरची व्हॅल्यू ही 1490 ते 1500च्या आसपास आहे. फार्मा सेक्टरमध्ये मी आतापर्यंत जो म्हणत होतो की सर्वात मोठा IPO, सर्वात मोठा, याच्या आधी अगोदरचा जो IPO होता सर्वात मोठा तो होता फार्मा क्षेत्रातला एरिस लाईफ. एरिस लाईफनी किती तर 1741 रुपये कोटी जमवले होते. ओके, 1741 रुपये कोटी इक्विटी शेअर मार्केटच्या माध्यमातून जमवले होते. आणि त्याच्यासोबतच अल्केम अँड लॉरेस लॅबने जवळपास 1350 कोटी रुपये जमा केले होते शेअर मार्केटच्या माध्यमातून. आणि ग्लँड फार्माचा IPO 6000 कोटी रुपयांचा आहे. ग्लँड फार्माचा IPO 6000 कोटी रुपयांचा आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करा, याच्यात दुप्पट तिप्पट जवळपास चौपट अमाऊंट आहे ती 6000 कोटी रुपये. तर अशा प्रकारे हा जो फार्मा सेक्टरमधला सर्वात मोठा IPO आहे. माहिती संपलेली नाही, माहिती द्यायची आहे. मी हे पेज मुद्दामहून उघडलेलं आहे, मुद्दामहून यासाठी उघडलेलं आहे की या ठिकाणी जे मला दिसतंय की अल्केम लॅबोरेटरीज, जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलं अल्केम लॅबोरेटरीज, आता याचा वन डेचा हा भाव चालू आहे जवळपास 2695 रुपये ना. आज शेअर जवळपास 42 रुपयांनी वरती चढलाय. आता मी याला मॅक्सवर क्लिक करतो. या ठिकाणी मॅक्सवर क्लिक करतो याचा अर्थ काय की हा जेव्हापासून आलाय तेव्हापासून कशा प्रकारे याने परफॉर्म केलं. तर अल्केम लॅबचा बघू शकता तुम्ही 24 डिसेंबर 2015 रोजी या ठिकाणी मॅक्सिममचा पिरियड दाखवतोय. याचा अर्थ काय की त्यावेळेस तो लॉन्च झाला आणि तेव्हापासून त्याचा जो IPOची किंमत होती त्यावेळेस ती जवळपास एक 1523 रुपये होती लिस्टिंग झाल्यानंतर. आणि असं दिसतंय त्याच्यानंतर काही दिवसातच तो खाली जवळपास 1400-1300 रुपयापर्यंत आला, 1350 रुपयापर्यंत. तिथून त्याने पुन्हा वरती जंप करत आता कंटिन्युअसली तो वरतीच जात आहे. दुसरा जो सांगितला मी तुम्हाला एरिस लाईफचा, तर एलिस लाईफ सायन्सेस लिमिटेडचा तुम्ही बघू शकता BSE वर जवळपास 505 रुपये आणि NSE वर जवळपास 507 रुपये अशी या शेअरची किंमत आहे. आणि ज्यावेळेस हा लॉन्च झाला होता तर जवळपास या ठिकाणी पण बघू शकता ऑल अशी किंमत दिलेली आहे. ऑल याचा अर्थ काय की जेव्हापासनं याचा चार्ट बनतोय तेव्हापासनं तर 600 रुपये याची किंमत होती आणि सध्याच्या घडीला हा 600 रुपयावरनं त्यानंतर तो बराचसा चढ उतार करत सध्या 500 रुपयाच्या आसपास आहे. मित्रांनो, फार्मा सेक्टरमधले IPO कधी पण कामाचेच असतात, चांगले असतात. परंतु असं जर तुम्हाला वाटत असेल तर प्रत्येक वेळेसच फार्मा सेक्टरचे IPO घेण्याची गरज आहे असं पण काही नाहीये. आणखी एक गोष्ट मित्रांनो, याच्या अगोदरचे जे जे IPO नवीन लॉन्च झालेले, फॉर एक्झाम्पल रोसरी बायोटेक, त्याच्यानंतर SBI लाईफचा, त्याच्यानंतर माझगाव डॉकयार्डचा आणि तीन ते 4 IPO एकाच आठवड्यात लॉन्च झाले होते. तर तशा IPOची पण मी डिटेल दिलेली आहे. ते जर चांगले परफॉर्म करत असेल सध्या स्थितीत तर ते IPO सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ही जी कंपनी आहे ना, या कंपनीत एक थोडीशी खोड आहे. खोड म्हणजे कशी की चायना हा मेजर इन्व्हेस्टर आहे या कंपनीचा. मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे इंडिया आणि लडाख बॉर्डरवर टेन्शन चालू आहे इंडिया आणि चायनाचं, आणि भारताच्या केंद्र सरकारने चायनाची जी इन्व्हेस्टमेंट होती ती पण जवळपास स्क्रुटनी करूनच पास करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर याच सेबीची मान्यता मिळालेली आहे. ही कंपनी काय करते, ती ही कंपनी इंजेक्शन देणारे औषधं बनवते, जे की जेनेरिक मेडिसिनचे औषध आहे. तर अशा प्रकारे या कंपनीची ही डिटेल आहे. आणखी एक डिटेल जी तुमच्यासाठी महत्त्वाची की तुम्हाला जर कोर्स करायचा असेल intraday चा, डिलिव्हरीचा किंवा बिगिनर कोर्स, अतिशय कमी किमतीत 80% डिस्काउंटवर फक्त 2000 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. 2000 ते 2500 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. या कोर्ससाठी तुम्ही मला फक्त intraday, डिलिव्हरी किंवा बिगिनर्स असा मेसेज करा माझ्या दिलेल्या मोबाईल नंबरवर.
सोबतच तुम्हाला जर हे काहीच करायचं नाही, हे कुठलेच कोर्सेस करायचे नाहीये आणि तुम्हाला जर शेअर मार्केट फ्रीमध्ये शिकायचंय तर खाली अपस्टॉक अकाउंटची मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन करा. तुम्हाला 3 महिन्याचा मेंबरशिप येईल, सोबतच मोफत बिगिनर कोर्स पण येईल, तुम्हाला मनी कंट्रोलची 1 वर्षाची सबस्क्रिप्शन पण मिळेल, सोबत लाईफ टाईम डिलिव्हरीसाठी कुठलाही ब्रोकरेज नाहीये. माझ्याकडनं तुम्हाला फ्री ट्रेनिंग व्हिडिओ मिळतील आणि फ्री ई बुक मिळतील. यासाठी लागणारे कागदपत्र आहे पॅन कार्ड, आधार कार्ड आणि इन्कम प्रूफ. इन्कम प्रूफमध्ये तुम्ही बँकेचा पासबुकचा पहिल्या पेजचा फोटो क्लिअर पाहिजे किंवा कॅन्सल चेक तुम्ही अपलोड करू शकता, किंवा हा नंबर आहे याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा अपस्टॉक अकाउंट, किंवा आताच स्क्रीन पॉज करा आणि हा कोड कुठल्याही QR कोडनी स्कॅन करा. हा कोड जर तुम्ही स्कॅन करत असाल तर ऑटोमॅटिकली तुम्ही त्या लिंकवर पोहोचून जाल. त्यावेळेस फक्त तुमच्या मोबाईलचं इंटरनेट ऑन ठेवा आणि तिथे प्रोसेस करून तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. जर तुम्हाला अपस्टॉकचं अकाउंट आवडत नाहीये किंवा त्याच्यात ओपन करायचं नाहीये तर अशा वेळेस तुम्हाला झेरोधा डिमॅट अकाउंटसाठी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. यासाठी तुम्हाला AMC लागणार आहे 300 रुपये. <clears throat> यासाठी आता हे जे अपस्टॉकचं अकाउंट आहे त्यासाठी सध्या तुम्हाला कुठलेच पैसे लागणार नाही, या सगळ्या प्रोसेस तुमच्या फ्रीमध्येच होणार आहे. ठीक आहे. आणि ही जी AMC आहे झिरोधाची ही दरवर्षी 300 रुपये राहणार आहे. चॉईस तुमची आहे, अकाउंट जे उघडायचं ते उघडू शकता. दोघांची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. काही अडचण असल्यास मला तुम्ही पर्सनल वर व्हॉट्सअप करा, जो नंबर मी दिलेला आहे त्यावर. अपेक्षा करतो व्हिडिओ समजला असेल. धन्यवाद.